आणि अजून कोण आहे? संजय. या चार जणांचा असणारा संवाद आणि या संवादातून हे दिव्य असणारं तत्वज्ञान भगवान परमात्म्यानं अर्जुनाला सांगितलंय. पण मला असं म्हणायचंय, अर्जुनाला हे तत्वज्ञान सांगणं गरजेचं होतं का? असं काय घडलं की भगवान परमात्म्याला हे तत्वज्ञान सांगावं लागलं? पण ज्ञानोबाराय म्हणतात, हे अर्जुनाचं केलेलं निमित्त आहे. अर्जुनाची निव्याधी गीता प्रकाशोनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओढे पेडिले जगाचे. भगवान परमात्म्याला हे तत्वज्ञान खरं तर तुम्हाला मला द्यायचं होतं. या समाजाचं, जगाचं ओझं हे भगवान परमात्म्याच्या डोक्यावर होतं. तो भार आणि तो भार हलका करण्याकरता भगवान परमात्म्यानं हे निमित्त केलंय. कोणाचं? अर्जुनाचं निमित्त. अर्जुन काही एवढा अज्ञान नव्हता. असं म्हणलं जातं, तो श्रवणातला राजा. कोण? अर्जुन. आपल्याकडं शहाण्या माणसाला एकदा सांगितलं की त्याला कळतंय. कळतंय का नाही? शहाण्याला शब्दाचा मार. शहाण्या माणसाला एकदा सांगितलं की कळतंय. महाराज, बऱ्याच वेळेस अधिक अधिक सांगून सुद्धा काहींना कळत नाही. त्यातला अर्जुन नव्हता. अर्जुनाला याचं सगळं ज्ञान होतं, पण भगवान परमात्म्यानं हे केलेलं निमित्त आहे. खरं तर अर्जुनाच्या निमित्तानं ही गीता ही तुम्हाला मला मिळाली. पण हे तत्वज्ञान सांगत असताना भगवान परमात्म्यानं अर्जुनाला सांगितलं, पण आपल्या परिवाराला सांगितलं नाही. विठाला विठाला. जे न सांगे पिता वसुदेवासी, जे न सांगे माते देवकीसी, जे न सांगे बळी भद्रासी, ते गुह्य अर्जुनासी बोलत. ज्ञानोबाराय फार सुंदर वर्णन करतात. ज्ञानोबाराय म्हणतात, गुह्य तत्वज्ञान आहे. गुह्य, जन्म देणारी माता, पिता, बंधू कुणाला सांगितलं नाही महाराज. सांगितलं का? नाही सांगितलं. ज्ञानोबाराय म्हणतात, हे नवल आहे. हे काय नवल आहे? या जगदीश्वराचे प्रेम हे तर दिसत असे निरुपम, कैसे पारतीने सर्वोत्तम पुण्य केले. ज्ञानोबरायांनी फार सुंदर वर्णन केलंय. ज्ञानोबाराय म्हणतात, हे त्या भगवान परमात्म्याचं नवल आहे महाराज. आणि हे नवल वर्णन करत असताना जसं ज्ञानोबरायांनी वर्णन केलंय, तसं तुकोबरायला वाटलं की या भगवान परमात्म्याचं नवल वर्णन करावं आणि ते नवल तुकोबरायांनी अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये केलं.
अनंते ब्रह्मांड
वा वा. हा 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 हा. तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये भगवान परमात्म्याचं एक नवल वर्णन करतात. अनंती ब्रह्मांडी उदरी हर्या बालक नंदागरी. ज्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांड आहे. काय म्हणल्या जातं? ब्रह्मांड. या ब्रह्मांडाची व्याप्ती आपल्याला सगळ्यांना माहीत असेल. जे काही 14 भुवन सांगितल्या जातं, या 14 भुवनाचं एक त्याला अनंत ब्रह्मांड म्हणलं जातं, एक ब्रह्मांड. आणि असे अनंत ब्रह्मांड भगवान परमात्म्याच्या काय उदरामध्ये. पण काय नवल आहे बघा ना, ज्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांड आहे आणि तो एका मातेच्या उदरी जन्माला येतो, हे नवलच आहे. ज्याला उत्पत्ती, स्थिती आणि लय म्हणल्या जातं. उत्पत्ती, स्थिती, लय. आपला जन्मच त्याच्या सत्तेत आहे. त्यानं ठरवलं तरच आपल्याला या भूमीत येता येतं, नाही तर येता येत नाही. जो उत्पत्तीला कारण आहे आणि तोच भगवान परमात्मा, काय नवल बघा, तोच एका मातीच्या उदरी आणि जन्माला येतो. तुकोबाराय म्हणतात हे नवल आहे. अनंते ब्रह्मांड उदरी हरिया बालक नंदागरी. तो भगवान परमात्मा या नंदाच्या घरी आला. पुराणामध्ये एक सुंदर दृष्टांत सांगितला जातो, ऐकला असेल तुम्ही, भजन करा सांगतो. विठाला विठाला. भगवान परमात्म्याचे 16,108 पत्न्या भगवान परमात्म्याला, अनेक विवाह भगवान परमात्म्याचे. त्यातला एक विवाह सोहळा माता लक्ष्मीशी भगवान परमात्म्याचा जो काही विवाह सोहळा आणि त्या विवाह सोहळ्याचा हा प्रसंग आहे. ज्यावेळेस तो विवाह सोहळा संपन्न होतोय आणि संपन्न होत असताना सगळ्यांनाच त्या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं, सर्वांना. मोठ्याच्या तीर्थ लग्न म्हणलं की कोणी सुटत नाही, <laughs> ते त्यांच्या प्रतिष्ठेनुसार त्यांना त्या गोष्टी कराव्या लागतात. तसा हा भगवान परमात्मा व्यापक, खरं तर त्यानंही सगळ्यांना या आणि विवाह सोहळ्यासाठी आमंत्रित केलं, पण भगवान परमात्म्याकडून एक आमंत्रण राहून गेलं आणि ते आमंत्रण म्हणजे समुद्र देवतेला. काय झालं? समुद्र देवतेला आमंत्रण सांगायचं राहून गेलं. लगबगीनं भगवान परमात्म्यानं गरुडाला सांगितलं, गरुडा समुद्र देवतेला निमंत्रण सांगा, ते सुद्धा आपल्या विवाह सोहळ्यात आले पाहिजे. गरुडाच्या माध्यमातून समुद्र देवतेला आणि ते निमंत्रण पाठवलं गेलं. गरुड गेले, समुद्र देवतेला प्रणाम केला आणि सांगितलं, या आमच्या भगवान परमात्म्याचा विवाह सोहळा आहे आणि या विवाह सोहळ्यासाठी आपण आलं पाहिजे, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, असंच म्हणलं जातं ना. <laughs> हा, सहकुटुंब सहपरिवार निमंत्रण. गरुडाने निमंत्रण दिलं आणि समुद्र देवतेनं सांगितलं, का रे निमंत्रण सांगण्याकरता आला, पण संबंध कुठला जमला सांग तरी. <laughs> बऱ्याच माणसाला याची लय खलबत असते मला. हा, काय त्याच्यातून जाणून घ्यायचं असं ही काही समजत नाही. पण समुद्र देवतेनं सांगितलं कोणाशी संबंध झाला? गरुडानं सांगितलं माता लक्ष्मीशी संबंध आहे. माता लक्ष्मीशी भगवान परमात्म्याचा विवाह सोहळा होणार आहे. भगवान परमात्मा सांगू लागले, अरे जिला तू माता लक्ष्मी म्हणतो तिचा पिताच मी आहे, <laughs> तिचा पिताच मी आहे आणि मलाच निमंत्रण उशिरा का? भगवान परमात्म्याचं निमंत्रण गरुडाच्या माध्यमातून समुद्रापर्यंत पोहोचलं. महाराज समुद्रानं लगेच आपली बॅग भरली. काय केली? बॅग भरली. लक्षात येतं ना तुमचं? समुद्र समुद्र. आणि तो लगेच गरुडाच्या पाठीमागे निघाला. गरुडानं सांगितलं, अहो लग्न अजून पुढे 2-4 दिवस, तुम्ही आजच कसे निघालात? भगवान परमात्म्यानं सांगितलं, अरे ज्याचा विवाह सोहळा आहे ती माझी कन्या आहे. समुद्र देवतेनं काय सांगितलं? ती माझी कन्या आहे. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस समुद्र मंथन झालं, या समुद्र मंथनामध्ये 14 रत्न बाहेर आली आणि या 14 रत्नामध्ये ही एक रत्न आहे लक्ष्मी. समुद्र देवता गरुडाच्या पाठीमागे निघाले. गरुडाला असं वाटलं, आता यांची व्यवस्था करायची तरी कशी कशी करणार? गरुड पुढे चालतोय, मागे समुद्र येतोय. आता समुद्र म्हणल्यावर त्याचं स्वरूप, त्याची व्यापकता काय कमी आहे का? त्याला महासागर म्हणलं जातं, त्याला रत्नाकर म्हणलं जातं, विविध नावाने त्याला संबोधल्या जातं, कारण त्याचं व्यापकता तेवढं आहे. विठाला विठाला.